Pandharpur मध्ये आजपासून विठ्ठलाच्या टोकन दर्शन चाचणीला सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी जवळपास 1200 भाविकांना टोकनद्वारे दर्शन दिलं जाईल. आषाढी एकादशी आणि वारी निमित्तानं होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर ही टोकन दर्शन चाचणी केली जाणार आहे आणि टोकन माध्यमातून आजपासून Pandharpur मधील विठुरायाचं पदस्पर्श दर्शन सुद्धा होणार आहे. TCS company आता विठ्ठलाच्या दर्शनासंदर्भातील टोकन चाचणी करणार आहे. महत्त्वाची बातमी Pandharpur मधून आपण बघतोय. आषाढी एकादशी आणि वारी निमित्तानं जी गर्दी होते तीच गर्दी खरं तर टाळण्यासाठी ही टोकन दर्शन चाचणी केली गेलेली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी माऊली डांगे सध्या आपल्यासोबत आहेत. माऊली, आपण बघतोय खरं तर गर्दी टाळण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय, टोकन दर्शन चाचणीला आजपासून सुरुवात झालेली आहे. काय नेमकं वातावरण बघायला मिळत आहे?
नक्कीच आज खरं तर विठ्ठल भक्तांना आनंदाची बातमी आहे. विठ्ठल भक्तांना आता तिरुपतीच्या धर्तीवर खरं तर आज टोकन दर्शनाची सुरुवात होते. आपण पाहिलं तर आज मी आता त्या टोकन दर्शनाच्या इथंच उभा आहे. आपण पाहिलं तर आज दुपारी 10 वाजल्यापासून टोकन दर्शनाला सुरुवात होणार आहे. जवळपास 1200 लोकांना टोकन दर्शन दिलं जाणार आहे. आपण पाहिलं तर आज 200चा एक स्लॉट आहे. अशा 1200 लोकांना दिवसभरामध्ये आज टोकन दर्शन देणार आहे. आणि आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर गर्दी टाळण्यासाठी Vitthal Rukmini Mandir समितीने आज टोकन दर्शनाची सुरुवात केली आहे. आणि जे टोकन दर्शनाचे जे काम आहे ते टाटा कन्सल्टल या कंपनीला देण्यात आलेलं आहे. आज त्याची चाचणी सुरुवात होणार आहे. आपण पाहिलं तर आज येणाऱ्या प्रत्येक भक्तांमध्ये हे आनंदाचा दिवस असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि जलद गतीने आणि लवकरात लवकरच या टोकन दर्शनामुळे विठ्ठल भक्तांना आता दर्शन मिळणार आहे.
नक्कीच माऊली, माऊली धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर Pandharpur मधले आपण हे दृश्य बघू शकतोय. सकाळी 10 वाजल्यापासून आता टोकन दर्शन सुरू होणार अशी माहिती आपल्या प्रतिनिधींनी नुकतीच आपल्याला दिली. तर ही दोन दृश्य आपण बघू शकतो. आजपासून टोकन चाचणी सुरू होईल. खरं तर जी गर्दी टाळण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी ही टोकन पद्धत सुरू केली गेली आहे.